ठाकरे गट लोकसभेच्या 23 जागा लढवणार, संजय राऊतांचं वक्तव्य. तर काँग्रेसच्या वाट्याला काय येणार, संजय निरुपमांचा सवाल. जागा वाटपावरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता. वंचितनं दिलेल्या फॉर्म्युल्यावर लवकरात लवकर निर्णय घ्या, प्रकाश आंबेडकरांची पत्र लिहून मविआ आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांना विनंती. राम मंदिर उद्घाटनाच्या निमंत्रणावरून इंडिया आघाडीत पेच, निमंत्रण आलं तरी जाणार नाही, शरद पवारांनी केलं स्पष्ट. तर उद्धव ठाकरेंच्या भूमिकेकडे लक्ष. एक दिवस अयोध्येचा सातबाराही उद्योगपतीला देतील, संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. तर बांदेकरांना अध्यक्ष करताना सिद्धिविनायक मंदिराचा सातबारा ठाकरेंनी नावावर केला होता का, नितेश राणेंचा टोला. शिंदे गट राम मंदिर उद्घाटनाचा सोहळा धूमधडाक्यात साजरा करणार, प्रत्येक विभागात स्क्रीन्स लावून लाईव्ह सोहळा दाखवण्याचे आदेश, राज्यातले राम मंदिरं सजवण्याच्याही सूचना. आरक्षण न मिळाल्यास माझं पार्थिव मुंबईवरनं परत येणार, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. मुंबईला येण्याचा मेगा प्लॅनही केला जाहीर. मुख्यमंत्री शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये 40 मिनिटं चर्चा, मराठी पाट्या, टोल, धारावी पुनर्विकास याबाबत चर्चा झाल्याची माहिती. बच्चू कडूंनी घेतली शरद पवारांची भेट, तर ती राजकीय भेट नव्हती, शिंदे मुख्यमंत्री असेपर्यंत वेगळा निर्णय नाही, भेटीवरून बच्चू कडूंचं स्पष्टीकरण. देशाची लढाई राजे महाराजांनी लढली नाही, त्यांची युती इंग्रजांसोबत होती, राहुल गांधींचं विधान. तर राजे महाराजांचा अपमान सहन करणार नाही, फडणवीसांनी ठणकावलं. नव्या वर्षात पेट्रोल डिझेलचे दर 7 ते 8 रुपयांनी कमी होण्याची शक्यता, पेट्रोलियम मंत्रालयाचा पंतप्रधानांकडे प्रस्ताव.